नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा करी. त्यासाठी आपण अंडी न उकडता अशी चमचमीत आणि चवदार अशी अंडा करी कशी बनवणार आहोत ते बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. करीसाठी लागणारे साहित्य बघूया. त्यासाठी मी 1 चमचा लाल मिरची पावडर घेतले तिखट, अर्धा चमचा हळद घेतल्या, कलर येण्यासाठी मिरची पावडर घेतल्या कलरची, कांदा घेतलाय बारीक चिरून, खोबऱ्याचे असे काप करून घेतले ते, लसूण घेतलाय, आलं घेतलंय थोडंसं, टोमॅटो घेतलाय एक चिरून बारीक, धना पावडर जिरा पावडर घेतले, चवीपुरतं मीठ घेतले, जिरे घेतलेत आणि 3 अंडी घेतलेत. आता आपण सुरुवात करूया. मसाला बनवण्यासाठी आपण ह्यात सर्व जिन्नस ते घेऊया. बारीक चिरून घेतलेले खोबरे घ्यायचे आहे, लसूण आलं घ्यायचं आहे, टोमॅटो घ्यायचा आहे, बारीक चिरलेला कांदा, जिरे घ्यायचे. आता हे आपण बारीक करून घ्यायचे. लागेल तसं पाणी आपण थोडंसं ह्यात घालून बारीक करून घेऊया. आता या मसाल्यात आपण थोडंसं अगदी थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मसाला मी बारीक करून घेतलाय. आता आपण फोडणी देऊन घेऊया. अंडा करी करण्यासाठी पसरट असं भांडं घ्यायचं, कढई किंवा पॅन असा घ्यायचा, म्हणजे चांगली अशी ती होते. त्यात आता आपण तेल घालून घेऊया. कढई गरम झाले, तेल गरम झाले. आता यात आपण आधी मसाले टाकूया. त्यासाठी मी लाल मिरची पावडर घेतलेली ती घालून घ्यायची आहे. मसाले तेलात करपले जाणार नाही याची काळजी घ्यायची, त्यासाठी गॅस बारीकच ठेवायचा आपण. धना पावडर ते चांगलं तेलात आधी भाजूया. आता ह्यात आपण मसाला केलेला ते भाजून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवूनच मसाला चांगला तेलात कच्चापणा निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला चांगला आपण तेलात भाजून घेतलाय, कच्चापणा निघून जाईपर्यंत. बघू शकता तेल सुटायला लागले, म्हणजे मसाला चांगला तेलात भाजून झाला आहे. आता ह्यात आपण पाणी घालून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 1 ग्लास ओतते आधी पाणी.
आणि त्या मिक्सरच्या भांड्याला आपला मसाला थोडासा होता तो वाया जाऊ नये म्हणून त्यातच पाणी घेऊन मी ते पण ओतून घेते. एवढं पाणी आता पुरेसं आहे. आता ह्याला आपण एक उकळी येऊन द्यायचं आहे. ह्यात आपण मीठ घालून घेऊया चवीपुरतं. चांगली उकळी आली की मग अंडी आपण फोडून त्यात घालायचे. थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. फोडून वाटीत घ्यायचं आहे. हे अंड फोडलेलं आपण हळूच एका साईडला असं ओतायचं आहे किंवा टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बाकीची दोन पण अंडी आपण तशीच करणार आहोत. आणि हे तिसरं अंड आहे ते आपण इथे घेऊया टाकून. बिन उकडता आपण अंडा करी करतोय. आता अजिबात हे ना चमच्यानं 5 मिनिटं होईपर्यंत हलवायचं नाही, काय करायचं नाही. तुम्ही पाहू शकता सा अंडी रश्श्यात चांगली शिजली गेलेत. हे बघा, अंडी अजिबात रश्श्यात स्प्रेड झालेली नाहीये, छान अशी शिजली गेलेत. आता आपण ह्यात कोथिंबीर टाकून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अंडी न उकडता केलेली आपण अंडा करी ही रेसिपी आपली तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.